चला तर मग मसाला भेंडी तयार आहे. आता आपण सर्व करूया. किती छान सुंदर ग्रेव्ही झाली आहे घट्ट. जेव्हा घरी तुमच्या पाहुणे येणार असतील तेव्हा जर तुम्ही ही भाजी केली तर पाहुणे म्हणतील आम्ही रोजच तुमच्या घरी येतो, पण भेंडी मसाला करा. किती छान झाली आहे बघा भाजी. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हीही करा आणि मलाही सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, तन्वीज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की आज आपण काय रेसिपी बनवणार आहोत. आज आपण भेंडी मसाला भेंडी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग गॅसवर कढई ठेवली आहे. आता आपण भेंडी 3 ते 4 मिनटं चांगली फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तेल ओतून घेतलं आहे मी भेंडीमध्ये. भेंडी फ्राय करताना मोठ्या आचेवरती फ्राय करावी, मग भेंडीचा चिकटपणा पटकन निघून जातो आणि भेंडी चांगली शेकलीही जाते. चला तर मग आपली भेंडी चांगली भाजून झाली आहे. जास्तही भाजायची नाहीये. आता ही आपण काढून घेऊया डिशमध्ये. कढईत 1 चमचा तेल ओतून घेऊया. तेल तापलं आहे. आता मी हिरवी 2 वेलची टाकते, 2 ते 3 लवंगा आणि दालचिनी, थोडंसं जिरं. हे खडे मसाले चांगले तेलामध्ये भाजून घेऊया आपण. आता एक मोठा बारीक चिरलेला कांदा आपण याच्यामध्ये घालूया आणि चांगला गोल्डन होईपर्यंत परतून घेऊया. एक हिरवी मिरची बारीक कापलेली याच्यात टाकून घेऊया. आता याच्यामध्ये 1 चमचा आल्या लसूणची पेस्ट घालूया आणि एकत्र करून घेऊया. आता याच्यामध्ये एका टॅमॅटोची प्युरी घालूया.
चला तर मग एका बाजूला आपली ग्रेव्ही शिजते तोपर्यंत आपण इथे अर्धा कप मी दही घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकूया, धनेजिरे पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट, थोडंसं चवीपुरतं मीठ. आता हे सगळं एकत्र करून घेऊया आणि छान ग्रेव्ही बनवून घेऊया या मसाल्याची. इथे मी आंबट दही घेतलेलं नाही आहे, ताजं दही घेतलेलं आहे, जे गोड मिळतं ते. चला तर मग आपलं दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. हे असं केल्याने काय होतं तर सगळे जे मसाले असतात ते दह्यामध्ये चांगले एकजीव होतात आणि त्यामुळे भाजीला चांगली चव येते. चला आता याच्यामध्ये आपण 1 चमचा बेसन पीठ घालूया. चला तर मग आता आपण याच्यामध्ये हे दह्याचं मिश्रण घालूया. आणि चांगलं ढवळून घेऊया. आपल्या ग्रेव्हीला आता चांगलं तेल सुटलंय. आता आपण याच्यामध्ये भाजलेली भेंडी घालूया आणि एकत्र करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतून घेऊया ग्रेव्ही चांगली पातळ होण्यासाठी. आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता चवीपुरतं थोडं मीठ टाकूया, कारण आपण दह्यामध्ये सुद्धा थोडं मीठ टाकलं होतं. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनिटं चांगलं वाफवून घेऊया.
चला तर मग झाकण ओपन करूया. तयार आहे आपली मसाला भेंडी भाजी. रोज रोज कांद्या खोबऱ्यातली भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी अशीही मसाला भेंडी करून बघा आणि मला सांगा. लहान मुलांना ही भाजी किती छान आवडते. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर पेरूया. तुम्हीसुद्धा माझ्यासारखी मसाला भेंडी भाजी करा आणि कशी लागते ती मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.